बंधूंनो, सर्वप्रथम मी आपले Kaveri seed company limited Secunderabad भाजीपाला विभाग यांच्यातर्फे मी आपलं स्वागत करतो. आणि आज आपण जे पीक प्रात्यक्षिक पाहत आहोत ते आहे आमचे कावेरी सीड कंपनीचे कोबी वाण, पत्ता कोबी वाण वीरा. तर वीराविषयी जर आज तुम्हाला सांगायचे झाले तर मध्यम आकाराचा कंद आहे. सरासरी 55 ते 60 दिवसात तयार होणारा हा वाण आहे आणि तयार झाल्यानंतर सरासरी समजा आपल्याला बाजारभाव जरी नसेल तर आपण हा शेतात सरासरी 12 ते 15 दिवस आपण हा शेतात असाच ठेवू शकतो. तर याच्या मागचा उद्देश असा आहे की समजा बाजारभाव जरी पडले तर 15 दिवस जरी तुम्ही शेतात ठेवला तरी हा फुटत नाही. याचा घट्टपणा चांगला असल्यामुळे तुम्ही लांबच्या बाजारपेठेतही पाठवू शकतात. आणि याचे सरासरी जर वजन तुम्हाला सांगायचे झाले तर 1 किलो ते 1.25 किलोपर्यंत याचं वजन जातं. त्यामुळे आज जे आपण मोठे मोठे सिटीमध्ये पाहतो की 1 ते 2 माणसांचे कुटुंब आहेत तर त्यांच्यासाठी हा अतिशय योग्य असा वाण आहे. त्यामुळे व्यापारीसुद्धा हा मध्यम आकाराचा किंवा मध्यम वजनाचा असल्यामुळे व्यापाऱ्यांची सुद्धा पहिली पसंती आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंना कोबीमध्ये आढळणारे जे 2 रोग आहेत, घाण्या आणि करप्या, तर ह्या रोगांना सुद्धा हा वाण सहनशील असा वाण आहे. तर या निमित्ताने मी शेतकरी बंधूंना एकच आव्हान करेन की त्यांनी मोठ्या प्रमाणात कावेरी सीड कंपनीचे वीरा कोबी पत्ता वाण हा तुम्ही मोठ्या प्रमाणात लागवड करून आपली आर्थिक उन्नती साधावी, एवढं मी कंपनीतर्फे आपणास आव्हान करतो. धन्यवाद. बंधूंनो, सर्वप्रथम मी आपले Kaveri seed company limited Secunderabad भाजीपाला विभाग यांच्यातर्फे मी आपलं स्वागत करतो. आणि आज आपण जे पीक प्रात्यक्षिक पाहत आहोत ते आहे आमचे कावेरी सीड कंपनीचे कोबी वाण, पत्ता कोबी वाण वीरा. तर वीराविषयी जर आज तुम्हाला सांगायचे झाले तर मध्यम आकाराचा कंद आहे. सरासरी 55 ते 60 दिवसात तयार होणारा हा वाण आहे आणि तयार झाल्यानंतर सरासरी समजा आपल्याला बाजारभाव जरी नसेल तर आपण हा शेतात सरासरी 12 ते 15 दिवस आपण हा शेतात असाच ठेवू शकतो. तर याच्या मागचा उद्देश असा आहे की समजा बाजारभाव जरी पडले तर 15 दिवस जरी तुम्ही शेतात ठेवला तरी हा फुटत नाही. याचा घट्टपणा चांगला असल्यामुळे तुम्ही लांबच्या बाजारपेठेतही पाठवू शकतात. आणि याचे सरासरी जर वजन तुम्हाला सांगायचे झाले तर 1 किलो ते 1.25 किलोपर्यंत याचं वजन जातं. त्यामुळे आज जे आपण मोठे मोठे सिटीमध्ये पाहतो की 1 ते 2 माणसांचे कुटुंब आहेत तर त्यांच्यासाठी हा अतिशय योग्य असा वाण आहे. त्यामुळे व्यापारीसुद्धा हा मध्यम आकाराचा किंवा मध्यम वजनाचा असल्यामुळे व्यापाऱ्यांची सुद्धा पहिली पसंती आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंना कोबीमध्ये आढळणारे जे 2 रोग आहेत, घाण्या आणि करप्या, तर ह्या रोगांना सुद्धा हा वाण सहनशील असा वाण आहे. तर या निमित्ताने मी शेतकरी बंधूंना एकच आव्हान करेन की त्यांनी मोठ्या प्रमाणात कावेरी सीड कंपनीचे वीरा कोबी पत्ता वाण हा तुम्ही मोठ्या प्रमाणात लागवड करून आपली आर्थिक उन्नती साधावी, एवढं मी कंपनीतर्फे आपणास आव्हान करतो. धन्यवाद.